राज्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मराठवाडा, विदर्भात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास पावसामुळे मातीमोल झालाय. धाराशिव, यवतमाळ, अकोला, बीडमध्ये अतिवृष्टीमुळे पीक अक्षरशः आडवी झालेली आहेत. बघूया. मागील दोन दिवसांपासून राज्यभरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी पिकवलेलं हिरवगार सोनं मातीमोल झालंय. धाराशिव जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून परांडा तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोयाबीन, मिरची, कापूस यासह असंख्य पिकांचं मुसळधार पावसामुळे नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
होणाऱ्या पावसामुळे आठ दिवस झालं शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. नदी नदीकडच्या गावातले समजा पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे स- सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला त्वरित भरपाई द्यावी.
किती मिरची?
अं, मिरची ही एक एकर मिरची.
खर्च किती आलाय?
खर्चीला आतापर्यंत दीड ते एक लाख रुपये खर्च आला.
आता मग काय मागणी नेमकी?
अं, सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला त्वरित मदत जाहीर करावी.
यवतमाळच्या आर्णी तालुक्यात पैनगंगा नदी कोपली आहे. हजारो हेक्टर शेती मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेली आहे. मुकिंदपूर अंबोडा रस्ता तीन दिवसांपासून पाण्याखाली गेलाय. त्यामुळे कौठा बाजार, दोनवाडा, कोसदनी, साकूर इथले शेकडो शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी झालंय. पैनगंगेच्या पुरामुळे हा रस्ता बंद होतो आणि त्यामुळे पुलाची मागणी आता शेतकरी करतायत.
पूर आल्याच्या नंतर पैनगंगेचं बॅकवॉटर तुम्ही या साईडनं बघू शकता. आपण जिथे उभे आहोत तिथे रात्रीला पंधरा फूट ते वीस फूट पाणी वर होतं. आम्हाला मुकिंदपूर हे गाव असं यवतमाळ जिल्ह्याच्या कोनाकोपऱ्यात बसलेलं गाव आहे. इथून आम्हाला जायचं राहिलं तर रस्ता नाही आहे. आज तुम्ही ज्या रस्त्याने ट्रॅक्टरने आले, आमच्या गावात दोन पेशंट आहे, त्यांना न्यायसाठी ट्रॅक्टरनी पाठवलं आहे आम्ही.
लहान मोठे शेतकरी पीक घेत असते, पण त्या पिकाचे पूर्ण आज नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याची खबरदारी घ्यावी अशी आमची शेतकऱ्याची विनंती आहे. जे बॅक वॉटर येत आहे त्यामुळे जास्त आमच्या गावाला त्रास आहे, जाण्या येण्याला रस्ता नाही. तरी शासनाने आमच्या इथे या साकू आंबोडा ते मुकिंदपूर या रोडवर पुलाची मंजुरी द्यावी अशी आमची गावकऱ्याची पूर्ण विनंती आहे.
अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात मोरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं दुधानी धबधबा ओसंडून वाहतोय. सततच्या पावसामुळे धबधब्याचा वेग वाढला असून परिसरात पाण्याचा जोर अधिक जाणवतोय. धबधब्याच्या आसपास असलेल्या कोठारी बुद्रुक, कोठारी खुर्द, पारडी, आगीखेड आणि जामखेड गावांच्या नदीकाठावरील शेतजमिनींवरील पिकांचं मोठं नुकसान झालंय.
मराठवाड्यातील एक लाख एकोणीस हजार नऊशे चौसष्ट शेतकरी पावसामुळे बाधित झाले. तसंच एक लाख अकरा हजार चारशे वीस पूर्णांक पंचावन्न हेक्टरवरील शेतीचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान लवकरच शेतीचे पंचनामे करण्यात येणार असल्याचं शासनाकडून सांगण्यात आलंय.
लोकांची दुर्दैवी मृत्यू झाल्याचे सध्याचे रिपोर्ट्स आहेत. त्याच्यामध्ये नांदेडमधले तीन आणि हिंगोलीमध्ये एक आणि बीडमध्ये दोन.
मे महिन्याच्या अखेरीस राज्यभर मुसळधार पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं होतं. दरम्यान त्यानंतर जून आणि जुलैमध्ये हवा तसा पाऊस न झाल्यामुळे शेतकरी चिंतेत होता. मात्र मागील दोन दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे बळीराजा संकटात सापडला असून त्याचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतीचे लवकरच पंचनामे करून मदतीची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.